नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी संकलित मूल्यमापनची जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती कशी सोडवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे आपला प्रश्न एक अ आहे आणि त्यामध्ये आपल्याला असं विचारलेलं आहे की रिकाम्या जागी योग्य शब्द किंवा संख्या लिहा. ठीक आहे, आता बघा ज्या वर्तुळाच्या त्रिज्या समान असतात. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे ज्या वर्तुळाच्या त्रिज्या समान असतात ती वर्तुळे डॅश असतात. काय असतात ती वर्तुळे? तर एकरूप असतात. ठीक आहे, त्याच पद्धतीनं दुसरा प्रश्न आहे, काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार. ज्या वेळेला दोन संख्या ऋण असतात, जसं की बघा चार वजा चार भागिले वजा दोन म्हणजे बे के बे बे दोन्ही चार, भाग घालवला उत्तर हे आपलं काय असणार आहे या वेळेला धनसंख्या असणार आहे. म्हणजेच यासाठी तुम्हाला बघा चिन्हांचे नियम माहिती असणे गरजेचे आहे. ठीक आहे, ज्या वेळेला भागाकारात दोघांचे चिन्ह वजा असतात त्यावेळेला येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं. म्हणून इथलं उत्तर ही काय आलेलं आहे, धन आलेलं आहे. म्हणजेच दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार धन संख्या येते. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा प्रश्न दिलेला आहे आपला रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज. ठीक आहे, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, तर आता एक जर रेषा बघितली तर ही पूर्ण रेषा ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते, बरोबर. जर यामध्ये दोन कोन आले तर या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असणार आहे, एकशे ऐंशी असणार आहे. ठीक आहे, या सगळ्यांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता जाऊया आपण प्रश्न एक मधला ब प्रश्न. ठीक आहे, आता काय दिलेला आहे बघा प्रश्न. आता बऱ्यापैकी पुस्तकातीलच प्रश्न असतात, त्यामुळं तुम्ही पुस्तकातले धडे एकदा सोडवून घ्या. आकृतीचे निरीक्षण करा, कोन ए डब्ल्यू बी साठी पुढील सारणी पूर्ण करा. ठीक आहे, आता हा कोन कुठला आहे बघा, ए डब्ल्यू बी हा आपला कोन आहे, बरोबर आहे. आणि त्यासाठी आपल्याला ही सारणी पूर्ण करण्यासाठी किती मार्काला विचारलेले आहे, तीन मार्काला विचारलेले आहे. म्हणजे प्रत्येक ब्लॉक हा काय आहे, ती एक एक मार्कासाठी आहे. आता अंतर्भागातील बिंदूंची नावे, अंतर्भागातील म्हणजे काय, तर कोनाच्या आतमधली जी नावं असणार आहेत ती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. जसं की बघा आर, सी, एन आणि एक्स, म्हणून बिंदू आर, बिंदू सी, बिंदू एक्स आणि बिंदू एन या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, बाह्य भागातील बिंदूची नावे, बाह्य म्हणजे बाहेरच्या बाजूतील, म्हणजे हा जर कोन घेतला तर या कोनाच्या बाहेरच्या साईडला असणारे जे बिंदू आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. जसं की टी, यू, क्यू, व्ही आणि वाय, म्हणून टी, यू, क्यू, व्ही आणि वाय आणि त्याच्या प्रत्येकाच्या पुढे काय लिहिलेलं आहे, बिंदू असं लिहिलेलं आहे.
कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे. भुजां म्हणजे काय, तर ए डब्ल्यू एक भुजा आहे आणि डब्ल्यू बी हा एक सुद्धा भुजा आहे, बरोबर आहे. तर याच्यावरचे बिंदू कुठले येणार आहेत बघा, तर बिंदू ए, बिंदू डब्ल्यू, बिंदू जी आणि बिंदू काय असणार आहे, बी असणार आहे आणि तेच आपण यामध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता पहिल्यातलाच तिसरा प्रश्न आहे, काय आहे बघा, तर क प्रश्न आहे, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांची जोडी ओळखा. ठीक आहे. आता सहमूळ संख्या म्हणजे काय, तर जर अवयव आपण पाडले तर त्यामध्ये फक्त सामायिक अवयव एकच असला पाहिजे. एकच म्हणजे एक, एक हा सामायिक अवयव असला पाहिजे, तरच आपण त्या जोडीला काय म्हणतो, तर सहमूळ संख्या असं, संख्यांची जोडी असं म्हणतो. ठीक आहे. आता इथे बघा आठ आणि चार आहे, इथं दोन्ही भाग जातो दोन्ही संख्येला, त्यामुळे हे असणार आहे का जोडी, नाही. इथे चार आणि पाच आहे, चारचे अवयव पाडले तर दोन गुणिले दोन पडतात आणि पाचचे अवयव पाडले तर पाच एके पाच पडतात, बरोबर आहे. म्हणजे या दोघांच्यात एक हा एकच अवयव काय झाला, सामायिक आहे, त्यामुळं हे जो ऑप्शन आहे तो काय असणार आहे, याचा करेक्ट ऑप्शन असणार आहे, म्हणजे पर्याय करेक्ट आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही दोन लिहू शकता किंवा उत्तरही लिहू शकता. ठीक आहे. आता यातलाच म्हणजे प्रश्न एक मधलाच डी हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे आपला, आता मसावी व लसावी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. पण त्यासाठी आपल्याला काय करायला लागतात, तर अवयव पाडून घ्यावे लागतात. म्हणून आपण काय घेतले, अवयव पाडले, म्हणजे बघा अठरा, अठरा आणि बत्तीस या दोन संख्या दिलेल्या आहेत. ठीक आहे. आता चार मार्काचा प्रश्न आहे, या प्रश्नासाठी दोन मार्क आणि या प्रश्नासाठी किती असणार आहेत तुमचे, दोन मार्क असणार आहेत. ठीक आहे. आता अठराचे अवयव म्हणजेच काय झाले, तर बेन नव्वे अठरा. ठीक आहे. म्हणून हा दोन तसाच घेतला आणि नऊचे अवयव परत एकदा पडतात म्हणून तीन गुणिले तीन असं पाडलेलं आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पद्धतीने करायचं असेल तरीही तुम्ही तुम्ही पद्धत वापरू शकता जी तुम्हाला शाळेमध्ये शिकवलेली आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा बेन नव्वे अठरा म्हणून हे दोन तसेच घेतले, इथं तीन त्रिक नऊ आले, बत्तीसशे अवयव बेन सोळे सोळा दोन्ही बत्तीस होतात म्हणून दोन गुणिले बे आठी सोळा आले. परत हे दोन हे दोन तसेच लिहिले, आठचे अवयव चोक आठ पाडले. त्याच्यानंतर बघा हे दोन हे दोन आणि हे दोन सुद्धा घेतले आणि इथं बघा बे दोन्ही किती झाले, तर चार झालेले आहेत. ठीक आहे. आता मसावी म्हणजे काय, जे सामायिक अवयव असतात म्हणजे या दोन्ही संख्यामधले जे सामायिक अवयव म्हणजे इथं दोन आहे आणि इथं सुद्धा काय आहे, दोन आहे, म्हणजेच मसावी किती आलेला आहे आपला, दोनच आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एखादी संख्या असती तर गुणाकारामध्ये घेऊन तो गुणाकार केला असता, पण इथं एकच संख्या सामायिक असल्यामुळे आपण काय लिहिलं, मसावी बरोबर दोन लिहिलेलं आहे. आता लसावी म्हणजे काय असतो, तर पहिल्यांदा तर आपल्याला काय करायचं आहे, जो सामायिक अवयव आहे तो तसाच लिहून घ्यायचा आहे. आता इथं अवयव पाडलेच होते ते फक्त इथं लिहिलेले आहेत. ठीक आहे. तो तसाच लिहिला आणि जे असामायिक अवयव आहेत, जे सगळे असामायिक अवयव आहेत ते सगळे या ठिकाणी लिहून घेतले आणि या सर्वांचा गुणाकार केला तर किती आलेला आहे आपलं, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, आता दुसऱ्या प्रश्नातलं अ काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, तर गुणाकार करा. ठीक आहे, आता इथं बघा वजा पाच वजा सात. आता परीक्षेमध्ये म्हणजे अंक बदलूनही पेपर येऊ शकतो, हाच पेपर येईल असं नाही. त्यामुळे इथं बघा फक्त पेपर पॅटर्न आपला सेम असणार आहे, याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, त्यामुळे पेपर पूर्ण बघा. इथे बघा वजा पाच गुणिले वजा सात म्हणजेच बघा साता पाचा किती झाले, पस्तीस झाले. दोघांचे चिन्ह वजा वजा आहेत. मी मगाशीच सांगितलं ज्या वेळेला गुणाकारात किंवा भागाकारात दोघांचे चिन्ह वजा असतात त्यावेळेला उत्तराला धन चिन्ह येतं, त्यामुळे इथं काय आलं आपले फक्त पस्तीस आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सात गुणिले पंधरा, पंधरा सत्ते पाच दर्शे, पण एकाच संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे इथं सुद्धा काय द्यायचं आपल्याला वजा चिन्हच द्यायचं आहे. ठीक आहे, हा प्रश्न सुद्धा हा एक मार्काला आणि हा एक मार्काला असं मिळून दोन्ही मार्काला दोन मार्काला हे प्रश्न आहेत. ठीक आहे, दुसऱ्यातला ब प्रश्न, सत्तर मापाच्या कोनांच्या कोटी कोनाचे माप किती. ठीक आहे, आता कोटी कोन म्हणजे काय, तर दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, नव्वद अंश असते, बरोबर आहे. तर सत्तर अंश मापाच्या कोनाचा कोटी कोन हा काय मांडला आपण, एक्स मांडला. ठीक आहे, मग एक्स अधिक सत्तर बरोबर किती असणार आहे, नव्वद असणार आहे. हा सत्तर अधिक होता, इकडे गेल्यानंतर वजा झाला, म्हणून एक्स बरोबर नव्वद वजा सत्तर आले, म्हणून एक्स बरोबर किती आले आहे इथं वीस आले. नव्वद मधून सत्तर गेले, किती राहिले, वीस राहिले. म्हणूनच सत्तर अंश मापाच्या कोनाचे कोटी कोन हे काय असणार आहे, वीस अंश मापाचे आहे. ठीक आहे, आता त्याच्या पुढचा म्हणजेच क प्रश्न आहे तो सुद्धा आपल्याला दोन मार्कांसाठी विचारला आहे. प्रश्न काय आहे बघा आपल्याला, तर भागाकार करा. ठीक आहे, वजा एकावन्न भागिले अडुसष्ट असं आपल्याला दिलेलं आहे, ते आपण काय लिहिलं, अंश आणि छेदामध्ये लिहिलं. आता आपल्याला काय करायचं, याला आडवा भागाकार म्हणतात. या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येतात ते शोधायचं. तर आता इथं बघा सतरा त्रिक एकावन्न आणि सतरा चोक अडुसष्ट येतात, म्हणून या दोन्ही संख्येंना काय केलं, सतरांनी भागले. भाग घालवल्यावर उत्तर किती येणार आहे, तर तीनशे चार येणार आहे. पण एकाच संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तराला या ठिकाणी काय येणार आहे, आपलं वजा चिन्ह येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा आत्ताच आपण बघितलं कोटी कोन म्हणजे काय. आता खालचा प्रश्न आहे डी, तो सुद्धा एक मार्काला आपल्याला विचारलेला आहे. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यातून जोडी जुळवून कोटी कोनांची जोडी लिहा. कोटी कोन म्हणजे काय, तर असे दोन कोन ज्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असली पाहिजे, नव्वद अंश असली पाहिजे. म्हणजेच कोन डी अधिक कोन बी ही किती असणार आहे बघा, नव्वद अंश असणार आहे. म्हणजे कोन डी व कोन बी हे काय आहेत, कोटी कोनाची जोडी आहे.
आता खालचा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे, त्यामध्ये जो तुमचा सर्वांच्या आवडीचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा त्रिकोण एबीसी मध्ये लांबी एबी, यासाठी तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे तर या ठिकाणी एक रफ डायग्राम काढून घ्यायची आहे. ठीक आहे, ही आपली रफ डायग्राम आहे ए बी सी. आता या ठिकाणी एबी ची लांबी किती आहे तर पाच पॉईंट पाच आहे, बी सी किती आहे तर चार पॉईंट दोन आहे आणि ए सी किती आहे तर तीन पॉईंट पाच आहे. ठीक आहे, मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर पहिल्यांदा पट्टी आणि पेन्सिलचा वापर करायचा आहे. इथं माझ्याजवळ नसल्यामुळं मी डायरेक्ट पेननी फक्त तुम्हाला समजून सांगणार आहे. या ठिकाणी पहिल्यांदा बी आणि सी हा काय करायचा तुम्हाला चार पॉईंट दोन चा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो बी आहे त्या बी पासून कर्कटकांनी काय करायचंय तर पाच पॉईंट पाचचे अंतर घ्यायचे आहे, एक चाप इकडं मारायचा आहे. त्यानंतर तीन पॉईंट पाचचं अंतर घ्यायचं आहे, तो चाप या साईडला मारायचा आहे. ठीक आहे, आणि ते चाप जिथं जोडतील तिथं ही काय करायची आपल्याला आकृती काढायची आहे. हे असणार आहे पाच पॉईंट पाच आणि हे असणार आहे आपलं तीन पॉईंट पाच. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा पेपर संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याच पद्धतीनं आपण इयत्ता सातवीचे प्रकरणाचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा एकदा बघून घ्या, जेणेकरून अजून गणित तुमचं परफेक्ट होईल. ठीक आहे, ठीक आहे, तर मग भेटूया उद्याच्या भागात. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.